Hello, good morning. The second vlog आणि इथे सकाळची एक्सरसाइज झालेली आहे. एक्सरसाइजनंतर मी इथे चहा घेतला आणि इथे आता आपण दुपारच्या जेवणाची तयारी करतो. तर इथे मी आज साबुदाण्याचे पराठे बनवणार आहे आणि त्यासाठी मी इथे एक दीड वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन छोट्या साईजचे बटाटे आहेत उकडून घेतलेले, ते असे बारीक किसून घालते आहे, कारण आपल्याला हे पीठ जसं आपण चपातीचं कणिक मळतो तसं मळायचं आहे, त्याच्यामुळे मी बटाटा बारीक करून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये जाईल एक दोन चमचे शेंगदाणे. बाइंडिंग खूप छान येतं, क्रंची होतात शेंगदाणे घातल्याने. आणि आपण तिखटानुसार मी याच्यामध्ये मिरची घातलेली आहे बारीक वाटलेली. तर हे जे सगळं पीठ आहे तर ह्याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ पण घालून घेते आहे. तर आता हे पीठ सगळं आपण जशी कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जे बटाट्याचा मॉइश्चर आहे ते त्याच्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मळलं जातं. सगळं एकजीव करून तुम्ही इथे बघू शकता, या जशी आपण गव्हाची कणिक मळतो त्याच पद्धतीने हे पीठ इथे मळलेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आणि सेम जशी आपण चपाती बनवण्यासाठी छोटे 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 गोल करून घेतो त्याच पद्धतीने अगदी बारीक असे इथे मीडियम साईजचे गोल बनवून घ्यायचे आहेत. मी हँडग्लोव्ज घातले कारण मला तिखट मिरची सहन नाही होत, लगेच हात बडबडतात. तर इथे आता मी एक प्लास्टिकचा कागद घेतला, इथे तुम्ही बघू शकता कडक असा प्लास्टिकचा कागद आहे. आणि आता त्याला खाली आपण तेल लावून घेतोय आणि त्याच्यावरती हे आपण पराठे ते थापणार आहे. आणि ना अजिबात खाली पराठा चिपकत नाही आणि पटकन होतात, व्यवस्थित निघतात, सुटतात सुद्धा आणि जास्त मेस नाही होत. आता ह्या पद्धतीने थोडासा हाताला आता हँडग्लोव्ज घातला त्याच्यामुळे तेल जास्त नाहीच लागणार. अगदी हलक्या तेलाचा वापर करून या पद्धतीने सगळीकडून पातळ असा हा पराठा छान असा थापून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असा सगळीकडून एकसारखा मी हा पराठा थापून घेतलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझ्या रोज रोज ज्या व्हिडिओज येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
तुम्ही इथे बघू शकता किती सहज पद्धतीने मी त्याच्यावरून पराठा बाजूला केलेला आहे. Gas medium high medium high या पद्धतीने वापरायचा आहे, लो एकदम करायचा नाही, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं आणि पराठा. आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत पराठ्याच्या कडा लाल होत नाहीत तोपर्यंत पराठा उलटायचा नाही. आता इथे तुम्ही बघू शकता इथे माझ्या पराठ्याच्या कडा लाल झालेल्या आहेत आणि मी अगदी छोटा थापलेला आहे, तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. कडा क ब्राऊन झाल्यात म्हणजे कडक झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत आणि मगच तुम्ही हा पराठा व्यवस्थित उलटू शकता. इथे बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, गोल्डन असा रंग आलेला आहे. मीडियम हाय मीडियम हाय एकदम लो या पद्धतीने बघत बघतच तुम्हाला गॅसची फ्लेम इथे वापरायची. साबुदाणा असल्यामुळे कोणतंही पीठ नाही वापरत, साबुदाणा फक्त वापरल्यामुळे चिकट चिकट होतं. मी तुम्हाला अजून एक इथे पराठा करून दाखवते. व्यवस्थित थापून घ्यायचं, जसं आपण धपाटे थापतो त्याच पद्धतीने थापून घ्यायचं आणि वाटल्यास तुम्ही मध्ये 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 गोलसुद्धा करू शकता. या पद्धतीने कागद फिरवत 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 एकसारखा हात त्याच्यावरती मारला की हा पराठा पटकन तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता हा माझा पराठा दोन्हीकडून भाजलेला आहे आणि असा मस्त असा क्रिस्पी होतो हा पराठा आणि दह्याबरोबर खूपच छान लागतो. तर आता इथे मी जो दुसरा पराठा बनवलेला आहे तो काढून घेते. आणि तोही आता मस्त असा आपण भाजून घेऊया. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी हा पराठा खास क्लोजअप करून तुम्हाला दाखवते की कडा जोपर्यंत लाल नाही होत तोपर्यंत उलटायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता कडा अशा व्यवस्थित लाल झालेल्या आहेत आणि तो सगळीकडून मग एकसारखा भाजला जातो आणि त्याच्यानंतरच इथे हा आपल्याला उलटायचा आहे. येस, तुम्ही इथे बघू शकता रंग सुरेख आलेला आहे, व्यवस्थित क्रिस्पी असा भाजलेला आहे. आणि या पद्धतीने मी दोन ते तीन हे पराठे बनवून घेतलेत. ही माझी डाएट डिश नंबर टू आहे. तर तिथे दही घेतलेलं आहे मी आणि पराठे घेतलेले आहेत. आता हा सुद्धा माझा पराठा भाजून झालेला आहे आणि आता हा सुद्धा मी माझ्या सर्विंग डिशमध्ये आता काढून घेणार आहे.
एक पहिले जे एक दोन पराठे आपण बनवतो त्याच पराठ्यांना तेल थोडंसं जास्त लागेल आणि नंतर ऑलरेडी तवा जो आपला असतो तेलकट झालेला असतो, त्याच्यामुळे तिसऱ्या पराठ्याला एवढी तेलाची गरज नाही पडत. तुम्ही ते बघू शकता काय सुंदर रंग आलेला आणि त्याच पद्धतीने तो क्रिस्पीसुद्धा झालेला आहे.
पराठे, दही आणि काकडी. हे होममेड दही आहे, मस्त असं. आणि दह्यासोबत हे पराठे खूप छान लागतात. वाटल्यास तुम्ही इथे खोबऱ्याची चटणी पण करू शकता. असे क्रिस्पी आहेत एकदम मस्त. करून बघा नक्की. आणि एवढं सगळं असं खाल्ल्यानंतर पण असं वाटत असेल की नाही मला भूक लागते आहे, अजून एक ऑप्शन देते. इसबगोल मिळतं बाजारामध्ये, हाय कंटेंट फायबर आहे त्याच्यामध्ये, खूप फायबर आहे. हे खा सगळं जेवणाच्या अगोदर एक चमचा एक ग्लास पाण्यामध्ये टाकायचं आणि प्यायचं. एकदम पोट फुल पोट फुल होतं. आणि मला वाटतं की दही खाल्ल्यानंतर पोट फुल फुलच होतं, त्याच्यामुळे वेगळं असं काही खाण्याची गरज नाही पडत. आणि एक दिवस म्हणजे माझं तरी असं आहे की एक दिवस जेव्हा मी फास्ट करते, प कालच्या दिवशी खूप क्रेविंग झालं, अरे भूक लागली आहे भूक लागली, एक my back of the mind ते चालू राहिलं माझं. पण आज माझं अजिबात असं नाही आहे. मी सकाळी फक्त एक चहा पिला, एक पेला चहा पाहिजे, पण साखरेचं प्रमाण दोन चमचे जर साखर मी एक कप चहाला टाकत असेल तर ती मी एकच चमचा केली. मी सगळं स्किप नाही करू शकत कारण ते माझं रुटीन नाही आहे. त्याच्यामुळे जे काही आहे हळूहळू हळू आणि मग त्यातूनच आपल्याला काहीतरी रिझल्ट मिळतील. तर पराठा नक्की ट्राय करा, झटपट होणारी रेसिपी आहे. फक्त भाजताना पेशन्स पाहिजे. पूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलं की कडा जोपर्यंत ऑरेंज होत नाही तोपर्यंत उलटायचं नाही, नाहीतर चिपकणार, तुटणार, फुटणार, सगळं काही होणार त्याच्यामध्ये. सो डाएट प्लॅन फॉलो करा आणि वेट लॉस जर्नी स्टार्ट करा. माझी तर झाली आहे चालू, बघूयात आपण ह्या एका महिन्यामध्ये, म्हणजे तीन ऑक्टोबरला मी चालू केली आहे, ह्या एका महिन्यामध्ये माझं किती वेट लॉस होतं आहे. त्याचबरोबर सकाळी एक्सरसाइज करा, संध्याकाळी एक्सरसाइज करा. मी एक्सरसाइजचे व्हिडिओ नाही टाकू शकत कारण माझी दोन्ही बाळं माझ्यासोबत उड्या मारत असतात. मी स्टँड नाही ठेवू शकत व्हिडिओ करताना, त्याच्यामुळे मी आफ्टर एक्सरसाइज झाल्यानंतर मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला की हा माझी डन झालेला एक्सरसाइज म्हणून. तुम्हीही करा, कारण ऐंशी पर्सेंट डाएट आहे, डाएटवरती जास्त भर द्या, तोंडावरती कंट्रोल ठेवा, नक्कीच वेट लॉस होऊन जाईल.